नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
नमस्कार दर्शक हो, Pujyanagrinews मध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. पाहुयात परंडा व बार्शी तालुक्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अपघात प्रकरणातील टिप्पर चालकावर गुन्हा दाखल. परंडा तालुक्यातील हिंगणगाव येथील तरुणास बार्शीच्या टिप्परने दिली होती धडक. हिंगणगाव पाटीजवळ झाला होता अपघात. अपघातामध्ये मोटरसायकलस्वार गंभीर जखमी. बार्शी पोलिसात टिप्पर चालकावर झाला गुन्हा दाखल.
या बातमीचे प्रायोजक आहेत एंजल वन कंपनी शाखा परंडा. सर्वांसाठी आनंदाची बातमी, आपल्या देशातील शेअर मार्केटमधील नामांकित मुख्य कंपनी एंजल वन यांची फ्रँचायझी परंडा तालुक्यात सुरू होत आहे. त्यासाठी सुशिक्षित महिला कर्मचारी यांची आवश्यकता आहे. इच्छुक महिलांनी एका आठवड्याच्या आत 9011451439 या क्रमांकाशी संपर्क साधावा.
आता पाहुयात बातमी विस्ताराने. बार्शी परंडा रोडवर झालेल्या अपघात प्रकरणी बार्शी येथील टिप्पर चालकावर बार्शी पोलीस ठाण्यात सोमवारी दिनांक 24 मार्च रोजी महेश ठोंगे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक 18 मार्च रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास हिंगणगाव येथील आकाश ठोंगे हा हिंगणगाव येथून बार्शीकडे मोटरसायकलवरून जात असताना अतुल दशरथ ठोंगे यांचे वीटभट्टीसमोर आकाश ठोंगे यांच्या मोटरसायकलची टिप्परला धडक बसली. यामध्ये आकाश ठोंगे हा गंभीर जखमी झाला होता. अपघातानंतर टिप्पर चालकाने टिप्पर सोडून पसार झाला होता. जखमी आकाश ठोंगेवर बार्शी येथील जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. जखमी आकाशचे चुलत भाऊ महेश ठोंगे यांनी अपघात करणाऱ्या विना नंबर टिप्परची माहिती काढली असता टिप्परचा नंबर MH 12 DT 9777 असल्याचे माहिती मिळाली आहे. टिप्पर सोडून पसार झालेल्या टिप्पर चालकावर महेश ठोंगे यांच्या फिर्यादीवरून दिनांक 24 मार्च रोजी बार्शी येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महत्त्वाच्या ठळक घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Pujyanagrinews चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.